चला, आज आपण अँटीबायोटिक्सच्या जगात डोकावूया. ही काही साधीसुधी गोंधळात टाकणारी औषधांची लिस्ट नाहीये, तर संसर्गाविरुद्ध लढण्यासाठी आपल्याकडचं एक प्रॉपर शस्त्रागार आहे. चला, या शस्त्रागारातलं प्रत्येक हत्यार कसं काम करतं ते जवळून बघूया. हा प्रश्न आपल्या सगळ्यांना कधी ना कधी पडलाच असेल, नाही का, की ताप, सर्दी किंवा कुठल्याही इन्फेक्शनवर एकच गोळी असते तर किती बरं झालं असतं. पण खरं तर तसं नाहीये आणि त्यामागचं कारण खूपच इंटरेस्टिंग आहे. कल्पना करा की आपण एका युद्धात आहोत आणि तिथे वेगवेगळे शत्रू आहेत. काहींना हरवण्यासाठी किल्ल्याच्या भिंती तोडाव्या लागतील, तर काहींना आतूनच कमजोर करावं लागेल. अँटीबायोटिक्सचं जग अगदी असंच आहे. प्रत्येक प्रकारचा अँटीबायोटिक एका खास पद्धतीने हल्ला करतो. तर आपली पहिली स्ट्रॅटेजी काय? शत्रूच्या सगळ्यात मजबूत संरक्षणावरच हल्ला करायचा, म्हणजेच बॅक्टेरियाच्या पेशीभित्तिकेवर. पाहूया हे कसं होतं. ही आयडिया एकदम सिंपल पण जबरदस्त आहे. विचार करा, जर आपण बॅक्टेरियाची बाहेरची भिंतच पाडली तर तो आतून पूर्णपणे असुरक्षित होईल आणि मग त्याला संपवणं अगदी सोपं. आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? आपल्या मानवी पेशींना अशी भिंत नसतेच. त्यामुळे हे शस्त्र फक्त आणि फक्त शत्रूवरच वार करतं. यात पेनिसिलिनसारखी आपल्याला माहीत असलेली औषधं येतात, जी अनेकदा श्वसन मार्गाच्या इन्फेक्शनसाठी दिली जातात. पण याच ग्रुपमध्ये व्हॅन्कोमायसिनसारखं एक ब्रह्मास्त्रसुद्धा आहे. हे एम आर एस ए म्हणजे एम आर एस ए अशा हट्टी सुपरबगवर वापरलं जातं, ज्याच्यावर बाकीची औषधं काम करत नाहीत. आता दुसरी स्ट्रॅटेजी बघूया. समजा शत्रूची भिंत खूपच मजबूत असेल, मग काय करायचं? सोपं आहे. आपण थेट त्यांच्या फॅक्टरीवरच हल्ला करूया, जिथे ते स्वतःसाठी गरजेच्या वस्तू बनवतात. बघा, प्रत्येक बॅक्टेरियाला जिवंत राहायला आणि वाढायला प्रथिनांची म्हणजे प्रोटीन्सची गरज असते. आता जर आपण त्यांची ही प्रोटीन बनवणारी फॅक्टरीच बंद पाडली तर काय होईल? ते हळूहळू कमजोर पडतील आणि मरून जातील. म्हणजे एक प्रकारे आपण शत्रूचा आतूनच पुरवठा तोडून टाकला. तर या ग्रुपमधली औषधं थेट बॅक्टेरियाचा प्रोटीन बनवणाऱ्या फॅक्टरीवर म्हणजे रायबोझोमवर हल्ला करतात आणि त्यातल्या त्यात त्याच्या थर्टी एस नावाच्या एका लहान पण महत्वाच्या भागाला टार्गेट करतात. यामुळेच तर जेंटामायसिन गंभीर इन्फेक्शन्समध्ये आणि डॉक्सिसायक्लिन मुरुमांसारख्या त्रासांवर एकदम प्रभावी ठरतं. आता ही एक खूप खूप महत्वाची गोष्ट आहे. योग्य शस्त्र निवडणं जेवढं महत्वाचं आहे, तेवढंच ते कुठे वापरायचं नाही हे माहीत असणंही गरजेचं आहे. टेट्रासायक्लिन्समुळे लहान मुलांच्या दातांवर कायमचे पिवळे डाग पडू शकतात. आता बघूया रायबोझोमच्या दुसऱ्या मोठ्या भागावर म्हणजे फिफ्टी एस सब युनिटवर हल्ला करणारी औषधं. आणि यात तर भरपूर व्हरायटी आहे. सर्दी खोकल्यावरचं ॲझिथ्रोमायसिन इकडे आहे, तर एम आर एस ए सारख्या सुपरबग्सना हरवणारं लिनेझोलिड सारखं राखीव शस्त्रही याच ग्रुपमध्ये येतं.
आणि परत एकदा एक धोक्याची सूचना. क्लोरॅम्फेनिकॉल हे एक खूप पॉवरफुल औषध आहे, खरंय, पण त्याचे साईड इफेक्ट्स इतके गंभीर आहेत की डॉक्टर ते फक्त आणि फक्त तेव्हाच वापरतात जेव्हा दुसरा कुठलाच पर्याय शिल्लक नसतो. आपली तिसरी स्ट्रॅटेजी तर सगळ्यात खतरनाक आहे. आता आपण भिंती किंवा फॅक्टऱ्यांवर नाही, तर थेट शत्रूच्या कमांड सेंटरवर हल्ला करणार आहोत, जिथे त्यांच्या सगळ्या योजना आणि ब्लूप्रिंट्स ठेवलेले असतात. बघा, बॅक्टेरियाला स्वतःची संख्या वाढवायची असेल तर त्याला त्याच्या डीएनएची कॉपी करावी लागते. काही अँटीबायोटिक्स ही कॉपी करण्याची प्रोसेसच थांबवून टाकतात, तर काही दुसऱ्या प्रकारची औषधं फॉलिक ॲसिड बनण्यापासून रोखतात, जे डीएनए बनवण्यासाठी खूप गरजेचं असतं. दोन्ही केसमध्ये बॅक्टेरियाची वाढ थांबते. सिप्रोफ्लॉक्सासिन सारखे क्विनोलोन्स काय करतात? ते थेट बॅक्टेरियाच्या डीएनए कॉपी करण्याच्या मशीनमध्येच गडबड करतात. म्हणूनच ते युरिन इन्फेक्शन किंवा युटीआयवर खूप प्रभावी ठरतात. आणि सल्फोनामाइड्स, ते डीएनए बनवण्यासाठी लागणाऱ्या फॉलिक ॲसिडचा सप्लायच बंद करून टाकतात. बरं, आतापर्यंत आपण मुख्य सैनिकांबद्दल बोललो, पण आता वेळ आहे काही स्पेशल एजंट्सना भेटण्याची. हे अँटीबायोटिक्स रोजच्या लढाईसाठी नाहीत, तर खास आणि अत्यंत कठीण मिशनसाठी राखीव ठेवलेले आहेत. कॉलिस्टिनसारखी औषधं ही लास्ट लाईन थेरपी आहेत. म्हणजे काय, तर जेव्हा बाकीची सगळी अँटीबायोटिक्स फेल होतात तेव्हाच यांना बोलावलं जातं. आणि टीबीसाठी तर औषधांचा एक पूर्ण डेडिकेटेड गटच आहे, कारण तो बॅक्टेरिया कमालीचा चिवट असतो. ओके, तर बरीच माहिती झाली. चला, आता या सगळ्या शस्त्रागारावर एकदा पटकन नजर टाकूया, म्हणजे सगळं व्यवस्थित लक्षात राहील. या टेबलवरून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट होते. भिंती तोडणाऱ्या बीटा लॅक्टम्सपासून ते थेट डीएनएमध्ये गडबड करणाऱ्या क्विनोलोन्सपर्यंत प्रत्येक अँटीबायोटिक ग्रुपचं एक ठरलेलं लक्ष आहे, एक ठरलेलं काम आहे. या लढाईत प्रत्येकाची जागा फिक्स आहे. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा टेकअवे काय, तर डॉक्टर उगाच वेगवेगळी अँटीबायोटिक्स देत नाहीत. ते आधी बघतात की शत्रू कोण आहे, म्हणजे कोणत्या प्रकारचा बॅक्टेरिया आहे, संसर्ग शरीरात कुठे झालाय, आणि मग ह्या सगळ्याचा विचार करून आपल्या शस्त्रागारातनं एकदम अचूक हत्यार निवडतात. पण ही लढाई इथेच संपत नाही. खरं तर ही कधीही न संपणारी लढाई आहे, कारण आपला शत्रू म्हणजे बॅक्टेरिया खूप हुशार आहे. तो सतत स्वतःला बदलत असतो, नवीन युक्त्या शिकत असतो. अँटीबायोटिक रेझिस्टन्स ही आज वैद्यकीय जगासमोरची सगळ्यात मोठी डोकेदुखी आहे. आपली जुनी शस्त्र हळूहळू निकामी होत चालली आहेत. मग आता प्रश्न हा आहे की भविष्यात या सुपरबग्सना हरवण्यासाठी आपल्याला कोणत्या नवीन, आणखी शक्तिशाली शस्त्रांची गरज लागणार आहे? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?